मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्याने जीवासमोर आपलं अखेर मन मोकळं केलेलं आहे आणि त्यानंतर चक्क आरुषीने जिवा आणि काव्याचा फोटो असलेलं लॉकेट आपल्या गळ्यात घालून ती देशमुखांच्या घरी गेलेली आहे. आणि ज्यावेळेस काव्याला ती गोष्ट लक्षात येते तर तेव्हा तिने जाऊन ते लॉकेट आरुषीच्या गळ्यामधून खेचून घेतलेलं आहे आणि त्याच झटापटीमध्ये ते लॉकेट खाली पडून त्या दोघांचा फोटो चक्क सगळ्यांच्या समोर उघड झालेला आहे. तर मित्रांनो, चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. जिवा कारमध्ये येऊन बसतो आणि चक्क त्याच्याबरोबर काव्यासुद्धा येऊन लगेचच कारमध्ये बसते. तर तेव्हा जिवा तिला म्हणू लागतो की अगं काव्या, तू का आली आहेस इथे कारमध्ये आणि कोणीतरी बघेल ना? तर तेव्हा काव्या त्याच्यावरती ओरडू लागते आणि काय प्रॉब्लेम आहे रे, बापरे, अच्छा असं आहे का, म्हणजे तुझ्या शेजारी सीटवरती बसायचा हक्क फक्त तुझ्या बायकोचाच आहे का आणि मी तुझी बायको तर नाही ना, हे खरं आहे आणि या सीटवर बसायचा हक्क फक्त नंदिनी जिवा देशमुखचा आहे, बरोबर आहे ना, असं ती म्हणू लागते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स जिवा असं म्हणू लागते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की तू हे काय बोलत आहेस आणि कशाबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की कशाबद्दल म्हणजे काय, तुमच्या सुखी संसाराची मस्त सुरुवात केल्याबद्दल आणि तू पुढाकार घेतल्याबद्दल, इतक्या लवकर मूव्ह ऑन करणं जमल्याबद्दल असं ती म्हणू लागते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की अगं काव्या, तू मूर्ख आहेस का? तर तेव्हा काव्या म्हणते की हो रे जिवा, मी तर मूर्खच आहे, कारण ज्याचं प्रेम रातोरात इतक्या लवकर बदलणार होतं ना त्याच्यावरती जीव लावून बसले आहे मी. आणि काय झालेलं आहे जिवा तुला, इतका कसा काय बदललेला आहेस तू, इतक्यात विसरलास का तू मला, असा ती प्रश्न करते. आणि पुढं ती म्हणते की जिवा, आठव तू मला काय म्हणाला होतास की तुझ्या नावापुढे आणि तुझ्या नावानंतर दुसऱ्या कोणाचं सुद्धा नाव लागलेलं मी सहन करू शकणार नाही, हेच बोललेला होतास ना तू, आणि आता लागला आहे की माझ्या नावापुढे दुसऱ्या कोणाचं तरी नाव, मग काहीच फरक पडत नाही का तुला, असं ती बोलत असते. तर तेव्हा जिवा तिच्यावरती जोरानेच ओरडतो. तर काव्या त्याला म्हणते की हे बघ जिवा, ओरडू नकोस, कारण आवाज मला सुद्धा चढवता येतो आणि तो तुझ्याच घरामध्ये चढवून सुद्धा मी दाखवलेला आहे. आणि मला हाच प्रश्न पडत आहे की माझ्यासाठी गुंडांसोबत लढलेला फेअरलेस जिवा खरा होता का माझ्या ताईच्या आणि तुझ्या आईचा पदरामागे लपून आपलं नातं नाकारणारा जिवा खरा आहे? बोल ना जिवा, कुठला जिवा खरा मानायचा मी? आणि खरं तर तो अगोदरचा जिवा मला खरा मानायची इच्छा आहे, त्याची माझ्यासाठी काहीसुद्धा करायची तयारी होती, ज्याला माझ्या नावापुढं ॲक्सिडेंटली पार्थचं नाव लागलं तरी त्रास व्हायचा तो जिवा, त्याचं हार्ट स्किप व्हायचं, पण आता तो जिवा मला आणि पार्थला एका रूममध्ये जाताना शांतपणे बघत आहे असं जेव्हा काव्या म्हणत असते तेव्हा मात्र मित्रांनो जीवाला खराच मोठा धक्का बसतो. तर काव्या पुढं त्याला म्हणते की तूच पुढे येऊन प्रपोज केलं होतंस ना मला. तर आता जिवा काव्याला थोडंसं थांबवतो आणि काव्या थोडंसं ऐक माझं, प्लीज जरा शांत हो आणि थोडंसं हळू बोल, आणि जर कोणी ऐकलं ना तर काय होईल माहिती नाही, असं बोलत असताना काव्या अजूनच जोराने ओरडते. आणि काय होणार आहे, झालं तर होऊ देत आणि येऊ देत कोणाला यायचं त्याला, मला नाही फरक पडत. आणि येऊन येऊन कोण येणार आहे, नंदिनी ताईच येणार आहे ना, इतका घाबरतोस का तू नंदिनी ताईला, असं ती त्याला विचारते.
आणि काय चाललेलं आहे हे यार, कारण एकीकडे ती नंदिनीताई मला म्हणते की कर सगळं काही ॲक्सेप्ट कर, प्रार्थना ॲक्सेप्ट, झोपू देत त्यांना तुझ्या रूममध्ये. आणि कशासाठी? कारण तुम्ही दोघं तुमच्या रूममध्ये एकत्र सुखाने झोपताना त्यासाठीच. आणि तुमचं सगळं मस्तच चाललेलं आहे, तुमच्यामध्ये आता रोमांस सुरू झालेला आहे ना, असं बोलल्यानंतर आता जिवा परत ओरडतो आणि तू आता उगीच माझ्या डोक्यात जाऊ नकोस काव्या, असं तिला म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मी तुझ्या डोक्यातच जाणार आहे, कारण तुझ्या मनामधली जागा आता नंदिनी ताईने घेतलेली आहे ना, इतकी आवडली का रे माझी नंदिनी ताई तुला, असा ती प्रश्न जीवाला करते. आणि तुम्ही एक काम करा जिवा, दोघेसुद्धा आता तुम्ही हनीमूनला जा, असं बोलल्यानंतर जिवा जोरानेच ओरडतो आणि आता बास कर काव्या, हे काय बोलत आहेस तू, तुझं तुला तरी कळत आहे का, बिंडोक मुलगी, असं तो म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या म्हणते की काय चुकीचं बोलले रे मी, चांगलं चाललेलं आहे की तुझं आणि ताईचा संसार चांगलंच चालू आहे ना, एकत्र बाहेर फिरायला काय जाता, लेट नाईट डिनरला काय जाता, डेटवरती जाता, अजून काय पाहिजे आहे, अजून काय बाकी आहे ते तरी मला सांग ना. ताई तुझ्या या बाजूच्या सीटवरती हक्काने बसते आणि तू दिलदार नवरा एक मागितलं तर शंभर रुपयाचे पाच गजरे तिला आणून देतोस, मस्तच चाललेलं आहे की सगळं तुमचं, अगदी छानच चाललेलं आहे तुमचं, असं म्हणून ती थोडंसं हसते आणि त्याला म्हणते की तुझ्या आवडत्या जागा तुझ्या बायकोला दाखवलेल्या आहेस का तू, फिरायला घेऊन जातोस ना तिला, तुझ्या आवडत्या जागा Nariman point, Marine Drive, Girgaon Chowpatty घेऊन गेलेला आहेस का तिला तिकडे, आणि अजूनसुद्धा असं बोलतोस का तू की ही माझी आवडती जागा आणि ही माझी आवडती मुलगी. तर आता तेव्हा जिवा जोरातच भडकतो आणि तिला म्हणतो की तू काय बोलत आहेस, तुझं तुला तरी कळत आहे का, कुठला विषय कुठं घेऊन जात आहेस तू, तू तर त्या रम्यासारखंच करत आहेस. तर त्यावर काव्या म्हणते की पण रम्या एवढी हिंमत नाही माझ्यामध्ये, तिच्या एवढी हिंमत माझ्यात नाही. एक दिवस मी खरंच विचार केला की जावं घरी आणि सांगावं सगळं काही आई बाबांना. त्या रात्री तरातरा निघून सुद्धा गेलेले होते मी. घरी गेले, पण घरी गेल्यानंतर मला कळालं की आईची एन्जिओग्राफी करायची आहे. मग मी गप्पच बसले, काहीसुद्धा बोलू शकले नाही आणि कुठल्या तोंडाने बोलू, जे काही बोलायचं होतं ना ते सगळं काही गिळलं आणि शांतपणे निघून आले घरी. तुला माझी अवस्था बघून जरा पण त्रास होत नाही का रे जिवा? त्यावर जिवा तिला म्हणतो की काव्या तू थोडंसं शांत हो आणि मी काय बोलत आहे ना ते जरासं ऐकून घे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की काय ऐकून घ्यायचं आहे आता, आता मला काहीसुद्धा ऐकून घ्यायचं नाही. तर तेव्हा जिवा थोडंसं भडकतो आणि तुला ऐकायचं असेल ना तरच मी बोलतो, नाहीतर कुठं जायचं आहे ना ते सांग, तिकडे सोडून येतो तुला. लग्नासाठी तूच रेडी होणार, चिडचिड पण तूच करणार, मला ब्लेमसुद्धा तूच करणार, गन पॉईंटवरती सुद्धा तूच मला धरणार, मग मी काय करू, मला तर कोणापुढे व्यक्तसुद्धा होता येत नाही, घरच्यांना काय बोलू, तर मग घरचे मला बोलणार ना की अरे जिवा लग्न तर तू तुझ्या मर्जीनेच केलं आहेस ना, त्यांना काय माहिती आहे की मला आतमधून किती त्रास होत आहे ते.
आणि तुझी ताई इतकं चांगलं वागत आहे ना माझ्यासोबत, पण धड मी तिच्यासोबत नीट बोलतसुद्धा नाही. तो त्रास होत आहे ना तो वेगळाच आहे, ते गिल्ट वेगळंच आहे. किती घुसमट होत आहे माझी, आतमधून नुसता कोंडमारा होत आहे माझा. आणि त्या दिवशी मला प्रचंड त्रास होत होता म्हणून मी दारू प्यायला गेलेलो होतो. असं सांगितल्यानंतर काव्याचे डोळे मात्र मोठेच होतात आणि ती धक्क्यानेच त्याच्याकडे बघू लागते. तर जिवा पुढे म्हणतो की नेहमीचा बार फुल होता ना म्हणून मी रस्त्यावरती गाडी लावून गाडीत दारू प्यायला बसलेलो होतो, तर मला पोलिसांनी पकडलं. मी नंदिनीला फोन केलेला नव्हता, तिचाच फोन मला आलेला होता आणि तेव्हा फोन गाडीमध्ये होता, तो फोन पोलिसांनी उचलला. त्यांनी तिला सांगितलं म्हणून मला सोडवण्यासाठी ती धावत आली माझ्यासाठी. खोटं बोलली आईसोबत आणि त्यावेळेला डिनरला किंवा मुंबई दर्शन करायला गेलेलो नव्हतो आम्ही. त्या दिवशी मला त्रास होत होता म्हणून मी दारू प्यायला गेलो होतो. मला पोलिसांनी पकडलं आणि तिने येऊन मला सोडवलं, हे फक्त एवढंच आहे, बाकी काहीसुद्धा घडलेलं नव्हतं, असं तो रागारागातच सगळं काही एका दमात बोलून जातो. तर आता काव्या त्याला म्हणते की एक काम कर जिवा, इथून पुढे जेव्हा तू दारू पिणार आहेस ना तेव्हा घरातच पी, म्हणजे त्या नशेत तरी आपल्याबद्दल सांगायची हिंमत येईल तुझ्यामध्ये, किंवा तुझ्याबरोबर जराशी दारू मला सुद्धा प्यायला दे, म्हणजे मी तरी नशेत बोलू शकेन ना, कारण असं सगळ्यांच्या समोर आपलं नातं सांगायची आपल्या दोघांच्या मध्ये सुद्धा हिंमत नाही. असं बोलल्यानंतर जिवा मात्र तिच्याकडे धक्क्यानेच बघतो. तर काव्या पुढं म्हणते की आपल्यामध्ये अजिबात हिंमत नाही, जसं तुला ताईच्या चांगलं वागण्याचा त्रास होतो ना तसंच मला सुद्धा पार्थच्या चांगुलपणाचं ओझं होत आहे. चांगलं वागतात ते माझ्यासोबत, पण मी काहीतरी वेगळ्याच विचारात असते, मी नाही वागू शकत त्यांच्यासोबत तसं, आणि हे सगळं काही मी आता हँडल नाही करू शकत, मी खरोखरच थकली आहे. तुझा सगळा राग मी पार्थवरती काढत आहे, ते माझ्यासोबत कितीसुद्धा चांगलं वागले ना तरीसुद्धा मी त्यांच्यावर चिडचिड करत आहे. काय करू मी हे खरंच मला काही कळत नाही आणि आता मी हे हँडल नाही करू शकत रे जिवा, असं म्हणून ती रडायला चालू करते. आणि तेव्हा जीवाच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं असतं. तर काव्या पुढं म्हणते की अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, कर ना काहीतरी, आपण सगळ्यांना आपल्याबद्दल सांगूयात. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की अगं काव्या, तुला कळत कसं नाही, तुझ्या ताईचं विश्वासाबद्दल काय मत आहे हे तुला माहिती आहे का? ती मला म्हणाली होती की एक वेळ कोणी माझं नुकसान केलं ना मी सहन करू शकते, पण माझा विश्वासघात केला ना तर मी कधीच सहन करणार नाही आणि या सगळ्यामुळे आपल्या हाती काहीसुद्धा लागणार नाही. तू जळत राहशील आणि मी धुमसत राहीन, बास या पलीकडे काहीसुद्धा होणार नाही. प्लीज तू समजून घेण्याचा प्रयत्न कर आणि उठसूट माझ्यावरती संशय घेण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण परत कुणाच्या प्रेमात पडण्याच्या मनस्थितीमध्येच मी नाही. तर तेव्हा काव्या त्याला लगेचच म्हणते की तू कोणाच्या प्रेमात पडायचं सुद्धा नाहीस, माझ्या ताईच्या जवळ सुद्धा जायचं नाहीस, तू तिच्या प्रेमात वगैरे पडलास ना जिवा तर याद रख, अशी त्याला ती धमकीच देते. आणि जिवा, मी माझा तुझ्यावरचा हक्क अजून सोडलेला नाही, तू माझा होतास आणि माझाच राहशील असं बोट करूनच ती त्याला सांगते. तर मात्र आता जिवा अजूनच धक्क्याने तिच्याकडे डोळे मोठे करून एकसारखा बघू लागतो. तर तेव्हा काव्या कारमधून खाली उतरते आणि डोळ्यात पाणी घेऊन ती तिथून निघून जाते. तर तेव्हा जिवा निशब्द होऊन तिच्याकडे एकसारखा बघतच असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो देशमुखांच्या घरामधला सीन दाखवलेला आहे आणि मानिनी कल्पनाला स्वयंपाकाबद्दल सांगत असते. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर कल्पना तिथून निघून जाते आणि इतक्यातच पार्थ आणि रम्या ऑफिसमधून घरी येतात. तर तेव्हा पार्थ फोनवरती बोलून आतमध्ये निघून जातो. तर रम्या खूपच आनंदाने तिच्या आईला मिठीच मारते. तर तेव्हा वसुंधरा तिला विचारते की आज खूपच खुश दिसत आहेस तू. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की हो आई, कारण आजचा दिवस तसाच आहे, कारण मी किती महिन्यानंतर ऑफिसला गेले आणि सगळ्यांनी माझं खूपच छान welcome केलं. पार्थनं तर ती असं बोलतच असते. तर तेव्हा वसुंधरा एक नजर मानिनीकडं टाकते आणि पार्थने काय असं तिला विचारते. तर तेव्हा मानिनी खूपच रागात येऊन तिथं बसलेली असते. तर तेव्हा रम्या पार्थने असं म्हणून सांगणारच असते आणि थोडासा विषय बदलून पार्थने मला खूप छान काम दिलं म्हणून आजचा दिवस माझा चांगला गेला, नाहीतर रोज घरी बसून बसून तोच तोच विचार करून मला खूपच कंटाळा आलेला होता, पण खरंच आज खूप फ्रेश वाटत आहे मला असं म्हणून ती मानिनीकडे बघते आणि मुद्दामून बोलू लागते की मी सुद्धा काहीतरी करू शकते, चांगलं काम करू शकते, मला जे हवं आहे ना ते अचीव करू शकते, माझ्या सजेशनने पार्थला मदत होऊ शकते, एवढं समाधान सुद्धा खूप पुरेसं आहे माझ्यासाठी असं ती म्हणू लागते. तर त्यावरती वसुंधरा तिला म्हणते की हो बाळा बरोबर आहे आणि खरं सांगायचं ना तर तुला इतकं आनंदी बघून मला खूपच बरं वाटत आहे, आता मन लावून काम करायचं आणि पार्थला तक्रारीची एक सुद्धा जागा द्यायची नाही. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की अजिबात देणार नाही आणि मी खूप मन लावून काम करत आहे, जे काही हरवलेलं आहे ना ते सगळं काही मला परत मिळवायचं आहे. मला माहिती आहे माझ्या वागण्यामुळे पार्थ दुखावलेला आहे, पण माझ्या कामामुळे मला त्याला खुश करायचं आहे, मला त्याला दाखवून द्यायचं आहे की मी माझ्या कामामध्ये बेस्ट आहे, मला माझं मिशन मिळालेलं आहे आई. तर आता मात्र मानिनी बोलते आणि तिला तिथे बसूनच विचारते की कसलं मिशन. तर तेव्हा रम्या तिच्या समोर जाते आणि तिला म्हणते की मिशन म्हणजे ध्येय, मला माझं ध्येय सापडलेलं आहे मामी, आता मी रोज ऑफिसला जाणार आणि चांगलं कामसुद्धा करणार. तर तेव्हा मात्र मानिनी तिला म्हणते की कामच कर म्हणजे झालं. तर तेव्हा वसुंधरा मानिनीला बोलते की अगं मानिनी, आता ऑफिसला जाऊन ती कामच करणार ना, दुसरं काय करणार आहे ती. आणि रम्याला ती म्हणते की बाळा तू दमली असशील, जाऊन आराम कर, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. तर तेव्हा रम्या रागारागातच मानिनीकडे बघते आणि वसुंधराला thank you आई असं म्हणून तिथून निघून जाते. तर आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या चक्क आपल्या घरी आलेली असते आणि डायरेक्ट ती तिच्या आईजवळ जाते. तर तिला बघितल्यानंतर शारदा तिला म्हणते की अगं काव्या, तू कशी काय अशी अचानक आलेली आहेस, सगळं काही ठीक आहे ना? तर तेव्हा काव्या तिला म्हणते की अगं आई काय आहे हे, अजून किती दिवस माझं स्वागत, काय गं काव्या तू अशी कशी काय आलीस अचानक, तिकडे काही सगळं ठीक आहे ना, हेच सगळं विचारून होणार आहे आणि प्रत्येक वेळी तिकडं भांडण करून आलेली नसते मी, असं ती बोलू लागते. तर तेव्हा शारदा तिला म्हणते की तसं मला म्हणायचं नव्हतं गं, आणि तू सहजच आली असेल ना तर खूपच बरं वाटलेलं आहे तुला इथे बघून. तर तेव्हा काव्या तिला विचारते बरं आई ते सगळं जाऊ देत, तुझी तब्येत कशी आहे? तर तेव्हा शारदा बरी आहे असं तिला सांगत विचारते की मी खायला काय करू तुला, मोड आलेली मटकी आहे, मिसळ करू का पटकन, खाशील का तू? तर तेव्हा काव्या तिला थोडंसं शांत करते आणि म्हणते की आई मातोश्री जरासं बसा, जरा आराम करा, तुम्हाला खूप आरामाची गरज आहे आणि हे काय घेऊन बसली आहेस तू? तर तेव्हा शारदा तिला म्हणते की अगं तुझ्या खोलीमधल्या उशींची कवर ना धुवायला आलेली आहेत म्हणून ती काढून नवीन घालायची आहेत असं ती सांगू लागते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की इकडे दे मीच घालते आणि तू जरासं बस, आणि नवीन कवर्स कुठं आहेत, माझ्या कपाटातच आहेत ना, थांब मी घेते असं म्हणून ती कपाटातून कवर्स घ्यायला जाते आणि जेव्हा ती कपाट उघडते ना तर तेव्हा तिला जोराचा धक्काच बसतो आणि ती धक्क्याने शारदाला विचारते की अगं आई माझं कपाट उघडच कसं काय, ते उघडच होतं. तर तेव्हा शारदा तिला म्हणते की अगं नाही मी तर बंद केलं होतं ना. तर काव्या तिला म्हणते की अगं आई तू नाही बघितलंस का आत्ता, माझं कपाट उघडच होतं, असं कसं झालं तुला माहिती आहे ना माझ्या कपाटामध्ये काय काय आहे ते, असं म्हणून ती तिचं आणि जीवाचं फोटो असलेलं लॉकेट शोधू लागते आणि तिला ते लॉकेट सापडत नाही म्हटल्यानंतर ती खूपच घाबरते आणि शारदाला म्हणते आई माझं लॉकेट सापडत नाही. तर तेव्हा शारदाला सुद्धा धक्काच बसतो. तर आता बघा इकडे देशमुखांच्या घरी जिवा एकटाच फिरत असतो तर तेव्हा नंदिनी त्याच्याजवळ येते आणि जिवा अशी हाक मारून त्याच्याकडे बघितल्यानंतर काय झालं, कसला एवढा विचार करत आहे असं म्हणते. तर तेव्हा जिवा काहीच नाही असं तिला उत्तर देतो. तर नंदिनी त्याला म्हणते बरं ठीक आहे, तुमच्यासाठी चहा वगैरे करू का? तर ती विचारत असताना इतक्यात चक्क तिकडून आरुषी ताई असं ओरडत तिच्याकडे धावतच येते आणि दोघेसुद्धा एकमेकांना गळाभेट करतात आणि खूपच आनंदित होतात. तर नंदिनी तिला म्हणते की किती छान वाटलं तुला भेटून. त्यानंतर आरुषी जीवाला हाय जीजू असं म्हणते. तर नंदिनी तिला विचारते की पण अगं अशी कशी काय एकदम अचानक आलीस तू? तर तेव्हा आरुषी तिला म्हणते की सरप्राईज आहे माझ्याकडून. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते खूपच छान सरप्राईज आहे आणि हे काय आहे की तू बारीकच झाली आहेस की का, मलाच असं वाटत आहे आणि म्हणजे तू छानच दिसत आहेस आणि मी तर तुझ्यावरती चिडलेलेच आहे कारण एक फोनसुद्धा नसतो मला आणि आई-बाबा कसे आहेत, बरे आहेत ना? आणि मला परवाच आठवण आली की तुझी स्कूटी कशी आहे, मेंटेनन्स वगैरे करतेस का नाही, असं ती एकामागोमाग एक तिला विचारतच असते. तर तेव्हा आरुषी तिला म्हणते की थांब जरासं ताई, आणि अगं ताई किती प्रश्न विचारत आहेस, जरा चिल कर असं म्हटल्यानंतर ती जीवाकडे वळते आणि त्याला म्हणते की काय हो जिजू, ही तुम्हाला सुद्धा असेच प्रश्न विचारते का, असेच त्रास देते का? आणि त्यानंतर नंदिनीला म्हणते की आणि तू मला बोलत आहेस, पण तुझं काय आहे गं, एक तरी फोन केला आहेस का तू मला, आणि शेवटची कधी घरी आली होतीस आठवतं तर का तुला, असं तिला ती विचारू लागते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की बरं बरं ठीक आहे, आता तू माझी उलट तपासणी घेऊ नकोस, घरी तर मी येणारच आहे, बरं ते सगळं सोड, आता तू इथं आली आहेस ना माझ्याकडे, मग तू काय खाणार ते मला सांग. तर तेव्हा आरुषी बोलणारच असते तर नंदिनीच तिला म्हणते की मी तुझ्यासाठी पोहे करू का, आणि एक मिनिट थांब, मी तुझ्यासाठी सँडविच करते, तोच सँडविच असं ती म्हणत असते. तर आरुषी तिला थांबवते आणि म्हणते की अगं ताई मी फुल आहे, मी कॅन्टीनमध्ये मस्त मिसळपाव हाणून आलेले आहे. तर नंदिनी तिला म्हणते की तरीसुद्धा मी तुझ्यासाठी कॉफी तर नक्कीच करणार आहे. तर तेव्हा आरुषी म्हणते की बरं ठीक आहे, जा कर. तर त्यावेळेस आरुषी बोलत असते आणि ती बोलत असताना नंदिनीचं लक्ष तिच्या गळ्यात असलेल्या लॉकेटकडे जातं. तर तेव्हा नंदिनी ते लॉकेट आपल्या हातात धरते आणि तिला विचारते की हे काय आहे. तर तेव्हा आता मित्रांनो जीवासुद्धा ते लॉकेट बघतो आणि त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. तर नंदिनी आरुषीला म्हणते की अरे वा, किती छान लॉकेट आहे, हे तर खूपच छान आहे. तर तेव्हा आरुषी म्हणते की हो मग छान आहेच ना. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की तुला तर हे खूपच छान दिसत आहे. तर त्या दोघींचं बोलणं ऐकत असताना मात्र जिवा खूपच घाबरलेला असतो आणि तो धक्क्यानेच त्या दोघींच्याकडे बघत असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो काव्या शारदाला म्हणत असते की अगं आई तू बघ ना इकडे येऊन ते लॉकेट इथे कुठेच नाही, कुठं गेलं ते लॉकेट. तर तेव्हा शारदा तिच्या जवळ येते आणि नीट बघ ना जरा, तिथेच असणार आहे असं म्हणते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की अगं आई मी नीट बघितलेलं आहे, सगळीकडे बघितलेलं आहे, इथं तर ते लॉकेट नाही, मग कुठं गेलं असणार आहे ते. आणि आई लॉकेट मिळायला पाहिजे ना, तुला माहिती आहे ना त्या लॉकेटमध्ये माझा आणि जीवाचा फोटो आहे, ते लॉकेट कुणाच्या हातात जर सापडलं ना तर मग सगळं काही संपून जाईल, आणि कुठं गेलं असेल गं ते लॉकेट असं ती म्हणू लागते. आणि या रूममध्ये कोणी येऊन गेलं होतं का असा ती तिला प्रश्न करते. तर तेव्हा शारदा नाही असंच तिला सांगत असते. तर तेव्हा काव्या तिला परत विचारते की आई जरासं नीट आठव, या रूममध्ये कोणी येऊन गेलं होतं का. तर तेव्हा शारदा परत तिला सांगते की नाही, या रूममध्ये कोणीसुद्धा येऊन गेलं नव्हतं. तर काव्या थोडीशी घाबरते आणि ती विचार करू लागते आणि त्यानंतर ती आपला फोन घेते आणि तिथून बाहेरच निघून जाते. तर तेव्हा शारदा स्वतःशी म्हणू लागते की कोणी घेतलं असणार आहे लॉकेट आणि कुठं गेलं ते लॉकेट. तर आता बघा इकडे मित्रांनो नंदिनी अजूनसुद्धा ते लॉकेट बघतच असते आणि जेव्हा मनातल्या मनात बोलत असतो की हे तर काव्याचं लॉकेट आहे आणि यामध्ये तर माझा आणि काव्याचा फोटो आहे आणि हे लॉकेट हिच्याकडे कसं काय आलं असा तो विचार करत असतो आणि खूपच घाबरलेला असतो. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्याला शंका आलेली असते आणि अखेर काव्या आरुषीला फोन लावते आणि ती तिला म्हणते की आरू तू कुठं आहेस आणि तू माझं लॉकेट घालून गेलेली आहेस का. तर तेव्हा आरूने तो फोन स्पीकरवरती टाकलेला असतो आणि ती तिला सांगते की हो ते लॉकेट आहे माझ्याकडे आणि घातलेलं आहे मी, त्यामुळे आता ये आणि ते लॉकेट घे. तर तेव्हा काव्या धावतच आपल्या घराकडे सुटते आणि ती खरोखरच रस्त्यावरून धावत धावत घरापर्यंत पोहोचते आणि घरी पोचल्या पोचल्या ती आरुषीवरती जोराने भडकते आणि सगळ्यांच्या समोरच काढ ते लॉकेट आणि इकडं असं म्हणून तिच्या गळ्यामधून ती खेचत असते आणि ते लॉकेट खेचत असताना चक्क ते लॉकेट तिच्या गळ्यामधून तुटून खाली पडतं आणि खाली पडल्यानंतर ते लॉकेट उघडलं जातं आणि तेव्हा जिवा आणि काव्याचा फोटो तिथे स्पष्टपणे दिसू लागतो आणि ते दिसत असताना मात्र जिवा आणि काव्या एकमेकांच्याकडे धक्क्यानेच बघू लागतात. पण ते लॉकेट फक्त त्या दोघांनाच दिसत असतं, कारण ते जीवाच्या पायात जाऊन पडलेलं असतं. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.